ध्यावा चित्ते करुणी रीते कलेवर. षड उर्मी हृदयात, षड उर्मी हृदयात त्यांचा अंतपुर ओणी, तोची एक ध्यावा चित्ते करुणी रीते कलेवर. तुका म्हणे खुंटे आस, तुका म्हणे खुंटे आस, तेथे वास करीतो, तोची एक ध्यावा चित्ते करुणी रीते कलेवर. महायोगपीठे तटे भीमरथ्याम वरम पुंडरीकाय दातु मुनींद्रैः समागत्य तिष्ठन्तमानंद कंदम परब्रह्मलिंगम भजे पांडुरंगम. सकल संतांच्या चरणावरती माझा माथा अत्यंत विनम्रतेनं नतमस्तक करत या आश्रमामध्ये येण्याचं सौभाग्य आदरणीय श्री उकिरडे अण्णांच्या माध्यमातून गणेश महाराजांचा माझा संपर्क झाला आणि या एकोड पाचोड नावाच्या पवित्र मातीमध्ये मला यावं लागलं. या पवित्र मातीतली आख्यायिका, चरित्र, कथा, आख्यान मला फेटा फेटा बांधण्याच्याच वेळेला अचानक ग्रंथ हातात आला. तो जरा बिफोर एक अर्धा तास माझ्या हातात असता तर गावाच्या संबंधानं मला समीक्षा, चर्चा, ऐतिहासिक संशोधन, आध्यात्मिक भूमिका, जलदेवता, आसरा मातेचं येणं, त्यांची समाधी आणि त्यांच्या तपस्येचा काही अनुबंध तुमच्या समोर मांडता आला असता. संभाजीनगरकडं जात असताना सातत्यानं येता जाता या गावाची कमान आणि आसरा मातेच्या संबंधानं मी ऐकून होतो. भोसले कुलोत्तम कुलोत्पन्न असलेल्या मातोश्रींच्या या पवित्र पदस्पर्शानं पावन पुलकित झालेल्या मातीमध्ये आज तुमच्या समोर वारकरी संप्रदायाच्या तत्वचिंतनाची काही भूमिका मांडावी याकरता मी या ठिकाणी उपस्थित आहेत. जमलेले तरुण तरुणी, माता भगिनी, आबालवृद्ध, सोशल मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया, पत्रकार बांधव, अन्नदाते, आयोजक, नियोजक, उपासक, हितचिंतक, समीक्षक श्री आदरणीय विकास महाराज, आदरणीय श्री भरतजी महाराज, आदरणीय संतोष महाराज, किशोरजी महाराज आणि तुळशीरामजी महाराज, मंचस्थ अण्णा आदरणीय श्री आचार्य महाराज गेवराई बाजार, त्याचबरोबर श्री पांडुरंग महाराज, आमचे जुने स्नेही आदरणीय विनायक महाराज आणि ज्यांच्या मुखातनं सातत्याने गाथ्याचं भजन होत राहतं ते श्री हरिभक्तीपरायण गाथामूर्ती मातकर महाराजांच्या, बबन महाराजांच्या पवित्र उपस्थितीत आज कीर्तन सेवा करण्याचा सुयोग. समाज पुष्कळे सवत्स श्री धवल शुभ्र गोमाता समोर मांडलेली आहे. ज्यांनी ही डिझाईन दिली आहे, ज्यांनी ही आकृती दिली आहे, ज्यांनी हा आलेख आराखडा तयार केला आहे, त्या गावातल्या कोण्या एका सज्जनाला मी मनपूर्वक धन्यवाद देतो. मंच अतिशय उत्तम आहे. जे प्रवेशद्वार केलंय, तुकोबारायांच्या वरती ध्वज लावलाय, शिवरायांच्या प्रतिमेचं खाली पूजन होत आहे आणि सवत्स गाय आहे. त्याचबरोबर प्रकाश योजना आणि स्पीकर, दोन्ही पखावज वादक आणि ऐकणाऱ्या बंधूंची संख्या बऱ्यापैकी आहे.
मला थोडी शिस्तप्रिय जीवनाची सवय लागल्यामुळे आरंभाला मी मंडपात आल्यावर काही लोकांना पिसाट, राकट, वाया गेलेला, कशाला बोलवला, वयस्कर म्हातारा, पांढऱ्या दाढीवाला अशा चिडा कदाचित आल्या असतील आणि त्या येणं साहजिक आहे. पण संप्रदायातल्या व्यक्तीचं, तारीख घेणाराचं, गावकऱ्यांचं वक्त्याशी भांडण अजिबात नसतं. मात्र मंडपातली शिस्तता, शांतता आणि प्रियता समाप्त झाली तर वक्त्याला तत्वचिंतन करता येत नाही. त्यामुळे स्पीकरवाल्याचं आणि कीर्तनकाराचं काही भांडण अजिबात नसतं, नसावं, नसणार आहे. परंतु आता मंडप कसा शांत झाला लक्षात धरा तुम्ही. आणि शांत मंडप असला की एक ना एक अक्षर तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न मी सातत्याने करणार आहे. माझं जरी वय वाढलेलं असलं आणि मी थकलेला तुम्हाला वाटत असलो तरी वाघ म्हातारा झाला म्हणजे काही डरकाळ्या फोडायच्या कमी करतो काय? फक्त प्रसंग येऊ द्यावा लागतो. काय झालंय, वक्ता आणि श्रोता हे जरा अंतर जरा बाजूला पडलंय. भागवत कथेला, रामकथेला स्टेज अनुकूल असतं, कीर्तनाला कथा आणि स्टेज हे प्रकरण विरोधाभास आहे. कीर्तन हे समाजामध्ये असलं पाहिजे खाली. आणि कथाकारांना ती सवय असती, कुंड्या लावलेल्या, झाडं लावलेले, पत्रकार, व्ही आय पी कक्ष, माता भगिनी गाद्या टाकलेल्या, मग त्यांनी बोलायचं, लोकांनी टाळ्या वाजवायच्या, कधीतरी जागं व्हायचं, मग उठायचं, नाचायचं. हे मंडपात कीर्तनात चालत नाही. कीर्तनात तीव्रता असावी लागते, कीर्तनात जागा असावं लागतं आणि कीर्तनात सैन्यासारखं असतं. कधी आक्रमण होईल, कुठली गोळी सुटेल, कुठलं प्रमाण येईल, काय विधान येईल याचा काही अंदाज ठरलेला अजिबात नसतो. आवाज खणकतोय स्पीकरवाले, त्याला थोडं कंट्रोल करा. आणि वर आवाज जाण्यापेक्षा मंडपात आपल्याला गोड कसा देता येईल याचा सातत्याने तुम्ही प्रयत्न करत राहा. यश तुम्हाला जय विठ्ठल पर्यंत आल्याशिवाय राहणार नाही. विठ्ठल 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 विठ्ठल. कळत न कळत काही माझ्या बुवा लोकांचे नावं घ्यायचे राहिले असले तर प्रेमाने मला सगळेजण आदर आणि रिस्पेक्ट द्या. कदाचित कुणाचं नाव माझ्याकडनं राहिलं असेल. राजकारणात आणि धर्मकारणात हल्ली नावं टाळले, गाळले, ओघळले घेतले नाही की विघटन होतं, याची मला भीती सातत्याने असते. आपल्याकडं पण तीन गट आहेत ना, स्वरगट, तालगट आणि लयगट. म्हणजे एक टाळकरी, पखावज आणि वीणा या तिघापैकी एक गटाचा फुटला तरी सत्ता पडू शकते. परंतु मी मजबूत असल्यामुळं माझी खुर्ची अकरा पर्यंत हलू देणार नाही. मला स्वतःला आत्मविश्वास आहे. म्हणजे एखाद्या सदस्याने जरी पदत्याग केला तरी सरकार चालवण्याची हिंमत माझ्याकडे अकरा पर्यंत आहे. तुम्ही चिंता अजिबात करू नका, अजिबात चिंता करू नका. वा, तुमच्या टाळ्या मला मिळाल्या, मी जिंकला, आता मी स्टेजला मंचाला अजिबात घाबरत नाही. माझ्या मागेन पुढे कोणी विद्वान कीर्तनकार असले तरी मला भयाचं कारण अजिबात नाही. ते सगळेच माझे आहेत, मी त्यांचा आहे. हा प्रेमभाव माझ्या सातत्याने अंतःकरणात आणणार आतापर्यंत आहे आणि राहणार आहे, या तिळमात्र शंका नाही. द्रव्याबद्दल माझं महाराष्ट्र कधी भांडण नाही आहे, पण आजची पत्रिका पाहून मला समाधान वाटलं. ज्या अर्थी एवढी मोठी माणसं आहेत, एकावन्न एकसष्ट सत्तर एक्केचाळीस, निदान आपल्याला ट्वेंटी फाय म्हणजे सॉरी आपल्याला हे कमी करणार नाहीत. गणेशासारखा दाता असल्यावर माझ्यासारख्या माणसाला मागायची काय आवश्यकता आहे. विनायक दादा तिकडे बसलेले आहेत, ते माझे जुने स्नेही आहेत. मंडप खूप छान आहे, माता भगिनी बिचाऱ्या लांबपर्यंत बसल्यात, पुरुष मंडळी आपली बसली आहे, ही तरुणाई सोडली तर मागे लोक ज्यांना जिथे वाटेल तिथे बसलेत. देवाने त्यांचं भलं करावं. आपलं आपलंच काश्मीर पण गांधींच्या कृपेनं फाळणी झाल्यामुळं ते जोडता जोडता जसं नाकी नव येतं तसं ते हळूहळू पुढे यायचा प्रयत्न करतील. पण आपल्याला आपल्या सत्तेमध्ये एवढे लोक पुष्कळ असल्यामुळं बाहेरचे लोक घ्यायची गरज नाही, असं तुम्हाला मी उद्घोषणा करतो. जेवढे आहेत तेवढे आपल्याला बेटर आहेत, उत्तम आहेत, अजिबात आपल्याला डगमगण्याचं कारण नाही. आणि ए यूट्यूबवाल्यांनो जरा माझ्याकडे बघा दोघंही, एवढा मोठा समाज आहे, तुम्ही चॅनलच्या माध्यमातून लोकांना कीर्तन कथा दाखवता, वारकरी संप्रदायाचा गौरव आहे. पण जाता जाता एक सूचना अशी आहे आणि ती कडक आहे, ती आपल्या सगळ्यांच्या भल्याची आहे. वारकरी संप्रदायाच्या वादनाला, गायनाला, आरतीला, भजनाला विडंबना होणारं चित्रीकरण, टीका करणारं चित्रीकरण, काळिंबा लागणारं चित्रीकरण, समाजात लांछनास्पद होणारं चित्रीकरण कृपा टाळण्याचा सातत्याने तुम्ही प्रयत्न केला पाहिजे. लोक भावनेपोटी कदाचित आपल्याला प्रेम देतात, आलिंगन देतात, वृद्ध लोक पाया पडतात, ही त्यांची भावना असते. येणाऱ्या काळात मीडिया तंत्राला, राजकारणातल्या आणि बुवा लोकांना गाजायला बरं वाटतं, पण प्रसिद्धीला जेवढे हे कारणीभूत आहे तेवढंच लयाला कारणीभूत आहे. माझे वाक्य डायरीच्या शेवटच्या पानावरती लिहित राहतो मी. हे घातक आहे, समाज घातक आहे. सेक्स ए बाळा, त्या ह्या लेकराला कोणी आई वडील नाहीत काय, अनाथ आहे का ते बिचारं? नसेल तर मला दत्तक द्या, कारण मी संन्यास घेतलेला आहे, मला आता मुलं बाळं नाही आहेत. विनोद करताना भांडायचं नाही, पण तो लागला पाहिजे. विठाल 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 विठाल. मी प्रापंचिक होतो, तुम्हा सगळ्यांना डिक्लेअर सांगायला काही हरकत नाही. मी प्रपंचात होतो, सगळ्यांना माहिती आहे. दोन हजार पंधरा पर्यंत आमच्या किशोरजींना आणि आदरणीय तुळशीरामजींना आणि भरतजींना ठाऊक आहे. विकासजी जरा नाशिक जिल्ह्यातले, त्यांना इकडचा विकास माहिती नाही. म्हणजे पश्चिम महाराष्ट्रात विकास झाल्यानंतरच उरलेला मराठवाड्यात येतो विकास महाराज. माझी मराठी कळायला जरा वेळ लागतो. एक वाक्य बोलू का? मराठी स्वाभिमान जेवढा अपेक्षित आहे तेवढाच महाराष्ट्रात मराठी भाषेचाही स्वाभिमान अपेक्षित असला पाहिजे. हे मराठी येचे नगरी ब्रह्मविद्येचा सुकाळू करी. मराठी स्वच्छ प्रतिभा संपन्न लोकांच्या समोर ऐकायला मिळायला पाहिजे. गेल्या सात तारखेला पुण्यात मला एस पी कॉलेजला एक पुरस्कार मिळाला राज्यस्तरीय. पुण्यातले लोक नारायणपेठेतले होते, मी मराठवाड्यातला, बीड जिल्ह्यातला, ग्रामीण भागातला, असे कपडे घातलेला. लोकांना आम्ही गाडीतून उतरलो की मागणाराच वाटतो, नाही कळलं का? तसा मी देणाराच आहे, पण लोकांना जरा साधारणपणे मागणाराच वाटतो. तिथे निवेदन करणाऱ्या एका मुलीला वाटलं हा मराठवाड्यातला दाढीवाला स्टेजवर काय बोलणार आहे कोणास ठाऊक आहे, पण एक वाक्य बोलतो. विवेकानंद भारतातले शिकागोला गेले होते, भगवे कपडे असेच होते, डोक्याला फेटा होता, पायात खडा होता. स्वामी विवेकानंद स्टेजवरती चढले. My brother and sister, the great philosophy Bhagavad Gita ही उद्घोषणा झाली. त्या क्षणात तुटले लाख मनाचे बंध, लागला जीवाला छंद विवेकानंद. हा भारतीय सनातन वैदिक धर्माचा हिंदू संन्यासी आहे, याच्या जाणीवा तुम्हाला असल्या पाहिजे. सावरकर आणि शिवराया माझ्या अस्मितेचा विषय, पण या विषयावरती स्वतंत्र नवीन तरुण कीर्तनकार तडफदार पोवाडे अभंग रचना बलदंड आवाजात गातात, त्यामुळे मला ते शोभणार नाही, पण त्यांच्याप्रती माझ्या अंतःकरणात ओलावा आहे. जाता जाता श्लोक सांगतो. प्रतिपचंद्र लेखे व वर्दी विष्णू वंदिताः शहासिनो शिवशेषा मुद्रा भद्राय राजते. शिवरायांचे आठवावे बोलणे, शिवरायांचे आठवावे चालणे, निश्चयाचा महामेरू, सकल जनासे आधारू, श्रीमंत योगी, फडफडला हा आसमानी जो भगवा फरारा, शिवशाहीच्या मुजऱ्यासाठी झुकल्या त्या माना. असा हा महाराष्ट्र आहे आणि त्यांच्या पदस्पर्शानं पावन पुलकित झालेला आपला प्रभाग आहे. तसं पैठण तीर्थक्षेत्र आपल्या जवळ आहे आणि पैठण फडाचा संपर्क आपल्याकडं अधिक आहे. देहू प्रभागात देहूकरांचा फड आहे, नामदेवरायांचा फड आहे, निवृत्तीनाथ दादांचा फड आहे, तद्वत मुक्ताईंचा फड आहे. तसं आपल्याकडे पैठण फडाचा प्रभाव आहे. गावकऱ्यांना खूप धन्यवाद देतो. अत्यंत मेहनतीनं अमृत महोत्सव तुम्ही करत आहात आणि अमृत महोत्सवात अमृतानं न येणं बरं नाही. त्यामुळे विनायक महाराज अण्णा आणि गणेश महाराज हा अमृतयोग आणल्याबद्दल आरंभाला तुम्हाला मी धन्यवाद देतो. आणि अभंगाकडे ओळणारे जरा सावध राहा, माझी स्पीड असणारे, कमी वेळेत चिंतन करायचे, कारण सुरुवातीला आपल्याला थोडा वेळ झालेला आहे, तो वेळ त्यात ॲडजस्टमेंट करायचा आहे. ॲडजस्टमेंट शब्दावर आहे माझ्याकडे मराठीत छान दृष्टांत आहे, तुम्ही ऐकत राहा. एका तरुण मुलानं पॅन्टीत शर्ट इन केला होता. ऐकताय ना तुम्ही? जरा मधून अधून माना हलवा, म्हणजे तुम्ही मंडपात जिवंत आहात. आता श्रद्धांजली व्हायची गरज नाही असं मला वाटलं पाहिजे. वा. आणि हे चेहरे स्कॅन करायला तुमच्याकडे अजून एक कॅमेऱ्याची गरज आहे रे, खरंच गरज आहे. मग आता खर्च सगळ्या गावकऱ्यांचा आणि चेहरा माझा एकट्याचा, हे जळायचं लक्षण नाही का सांगा बरं तुम्ही? ज्यांनी खर्च केलाय, चटाया टाकल्या, जे ऐकतात, वक्त्याला द्रव्य देऊन बोलवावं लागतं. अण्णा येणारा काळ असा विचित्र येणारे आचार्य महाराज की ऐकणाराला आम्हाला म्हणावं लागेल पाचशे घे पण माझं ऐक, तरी ते म्हणतील I am schedule, आमचं शेड्यूल खूप बिझी आहे, आम्हाला शक्य नाही. म्हणून तुम्ही येता हे आमच्यावर उपकार आहेत. तुम्ही नसले तर काही दगडांना तत्वचिंतन सांगायचंय, काही जनावरांना प्रतिपादन करायचंय. माणसाच्या भल्यासाठीच वारकरी संतांच्या तत्वज्ञानाची उत्पत्ती करण्यात आलेली आहे. चला, आपला भाग तसा निजामानं पोखरलेला, परंतु शिवसत्तेच्या आगमनानं भगवा ध्वज आणि स्वराज्याचं तोरण आपल्याकडं लागलं. म्हणून कपाळाला स्त्रियांच्या कुंकू, आपल्या गळ्यातल्या माळान, आपल्या शेंड्या जिवंत आहेत. हे उपकार या भोसले सत्तेचे आहेत, याच्या जाणीवा तुम्हाला असल्या पाहिजे.
आपले कीर्तन ज्या सुरक्षित आहेत विकास महाराज, ती कृपाच फक्त त्या महापुरुषाची आहे, अन्य कुणाची अजिबात नाही. आयानो लेकर सांभाळा, नवीन पिक्चर मी आता रिलीज करतोय, त्यात पहिली शूटिंग आपण या गावात सुरू करूया. जरा मला शांतता, तुम्हाला मी विचार दिल्याशिवाय राहणार नाही. वाक्य ऐकत राहा, चिंतन आपल्याला कमीच. सुरुवातीला एक वाक्य असे, डार्विनचा उत्क्रांतीवाद आहे पण महाराष्ट्रातल्या संतांचा क्रांतीवाद आहे. माझ्याकडे पाहायला लोकांना वाटतं शिकलेला आहे की नाही कोणास ठाऊक आहे. My qualification bachelor of naturopathy yoga science complete and doctor of literature and Hindi Pandit, Hindi संस्कृताज आणि मृदंग विशारदाज. मी सगळं केलेलं आहे यार. आमच्या कपड्यावर दाड्यावर कृपया तुम्ही जाऊ नका, अजिबात जाऊ नका. म्हणजे मनात आलं तर पण एखाद्या पेट्रोल पंपाला सहज विकत घेऊ शकतो, पण आपल्याला ते करायचं नाही. आचारसंहितेचा काळ आहे, आपल्याला कोणाबद्दल काही बोलायचं नाही. महाराष्ट्रातल्या सगळ्या बाबतीत खूप बोलण्यासारख्या चारोळ्या कानपिचके काढण्यासारखी प्रकरण आहेत, पण मीडिया तंत्र अत्यंत येणाऱ्या काळात सतर्क असल्यामुळं हे सगळं हल्लीच्या काळात न बोललेलंच बरं असं मला शहाण्या मतानं वाटतं. आमचे मधुरानंद स्वामी जप करतायत, पण ते लख प्रकाशात नसल्यामुळं त्यांचा चेहरा थोडा काळा भिन्न दिसतो आहे. इकडच्या मर्क्युरी व्हेपर लॅम्पकडं पहा, म्हणजे ओजस्वी तेरा समाजाला पाहता येईल. त्यांची एक खासियत आहे, ते कीर्तनाच्याच काळात जप करतात. आता वाक्य ऐका, हे माझ्या बरोबर आहे. टावर खालीच रेंज नाही तर बाकीच्याचं काय असेल. चपला चला, मराठी एक शब्द आहे, आपली माती आपली माणसं. आपल्या हातानं आपल्या माणसाला मातीत न घालणं ही महाराष्ट्राची शान असल्यामुळे आपण या सप्ताहात कीर्तनाच्या अभंगाचं चिंतन करण्याचा प्रयास करूया. दोघंही पखावजवादक आणि माझ्या मागील टाळकऱ्यांच्या गाण्याबद्दल तुम्ही एकदा सगळेजण ताकदीनं टाळ्यांचा कडकडाट करा. वा, मला असं वाटतं की तुमच्या गावात सात दिवस मी एकट्याने दोन दोन तासाचं व्याख्यान करावं आणि सगळ्याचंच मला मिळावं, म्हणजे प्रेम मिळावं सगळ्यांचं, सगळ्यांना जे मिळणार आहे ते मला मिळावं असं मला वाटतं. विनोद मोठे शार्प असतात. एक पोरगी एसटीत प्रवास करत होती, तिचं स्माईल पाहून कंडक्टर तिच्या जवळ आले. खरं तर त्यांनी यायला नको होतं. मी मराठी बोलतो आहे, नीट ऐका. कंडक्टर तिच्या जवळ आले आणि म्हणाले, बेटा श्रीमंताचे लेक वाटतं. ती म्हणाली, हो काका. का विचारता? काही नाही बेटा, तुझ्या हातात मोबाईल पाहिला, किती किमतीचा आहे? ती म्हणाली, पावणे दोन लाखाचा आहे. अरे बेटा, एवढा मोबाईल भारी असताना एसटीच का फिरतेस? ती म्हणाली, एस टी ही हक्काची आहे आपल्या सगळ्यांच्या आणि मी त्यात फिरते. माझे सहा मित्र आणि सात मैत्रिणी आहेत. फोर व्हीलर गाडीत आम्ही सगळेजण बसलो नसतो, एन्जॉय करण्यासाठी मी निघालेले आहे. मला वेरूळच्या लेण्या पाहायच्यात, संभाजीनगर मार्गे मी जाते आहे.
हे विचारलं जालन्याला, तिला उतरायचं होतं छत्रपती संभाजीनगरला. कंडक्टर म्हणाले, तुझ्या जीवनात तू फार पुढे जाणार आहेस बेटा. मुलगी हसली, काळ निघून गेला आणि आता कन्नड आलं. मुलीने विचारलं, काका मला असं का म्हणाला जीवनात फार पुढे जाणार आहेस? ते म्हणाले, बेटा तुला संभाजीनगरला उतरायचं होतं, आता कन्नड आलंय. <laughs> मी कॉलेजला सुद्धा व्याख्यानं दिलेली आहेत यार, आता जरा थकल्यासारखा झालो, नाही तर मी मस्त एन्जॉय वगैरे छान करायचो यार. विठाल विठाल विठाल. माझ्या जीवनातला काही अल्पांश आमच्या आदरणीय श्री तुळशीरामजींना ठाऊक आहे, फक्त तो आपल्या जवळच मरेपर्यंत असावा अशी भावना व्यक्त करतो. कारण मला काही दिवस जगायचं आहे, मला तुमच्याशी काही संवाद साधायचा आहे, मला काही कमवायचंय, मला राहायचंय. पुढचे कीर्तन मात्र मी बंद करणार आहे. त्याचं कारण सांगतो, क्षमा मागतो तुम्हा दोघाही वादकांची. कीर्तनात शिस्तप्रियता समाप्त होत चालली आहे. एखाद्या चारित्र्याचा विनयभंग व्हावा तसा भंग कीर्तनाचा व्हायला लागला. कीर्तनात येणारी गाणे, कीर्तनात होणारी शेर शायरी, क्षमा मागतो, रिदमचा अनपेक्षित वाढलेला आवाज, गायकांच्या किंचाळ्या फोडणं, सुकलेले चेहरे समोर असणं, असं वाटतं विठ्ठलपंतानंतर दगड आपण बांधावा, जायकवाडीचं परकवर प्रकल्प पाहावा आणि देहांत प्रायश्चित्त घ्यावं. मला सांगा, आम्ही स्टडी करून अभ्यास करून हे जर चिंतन तुमच्यासमोर मांडता नाही आलं तर कुणासमोर सांगायचं? आम्ही कल्पना करा ना तुम्ही. तुमच्यासाठीच देवानं आमची नियुक्ती केली आहे, तुमच्यासाठीच संतांनी आम्हाला प्रेरणा दिली आहे, तुमच्यासाठीच आई वडिलांनी आम्हाला तुमच्या ओसंगळी घातलंय. पण हे विचार तुम्ही जर मनपूर्वक स्वीकारणार नसाल आणि कीर्तनाचा दर्जा जर समाप्त होत असेल तर येणाऱ्या काळात अन्यांना बोलण्यापेक्षा आपणच इज्जतीत राजीनामा दिला अतिउत्तम. विठाल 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 विठाला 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 विठाला. मी एंट्रीच अभंगाची अशी करतोय, तुम्ही सगळेजण सावध राहा. प्रवेश केल्या केल्या तुमच्याकडनं टाळ्यांचा कडकडाट होईल. या सनातन धर्मात, या हिंदू धर्मात, या वैदिक धर्मात, या महाराष्ट्रात कर्मठतेचा अतिरेक होत असायचा. कुणालाही सातत्याने प्रवेश अजिबात नसायचा. काही ठराविक सज्जनांनाच या धर्ममंडपात प्रवेश असावयाचा. पण वारकरी संतातल्या ज्ञानोबारायांनी क्रांती अशी केली. बाराव्या अकराव्या शतकात नांदी पेटवली, ध्वज फडकवला आणि प्रमाण सगळ्यांच्या समोर आलं, मिळविली मांदी वैष्णवांची. यात कबीरपंथी आले, अय्यपंथी आले, सीतानाथी आले, पागलपंथी आले, रिद्धिनाथी आले, सगळ्या पंथातले संत एकवटले. शैव आले, शाक्त आले, गाणपत्य आले, सौरी आले, शांकर मतानुवर्ती आले, काश्मीरी शैवा गमनातले आले, नाथपंथी आले, ब्राह्मण आले, क्षत्रिय आले, वैश्य आले, शूद्र बांधव आले. सगळ्यांना क्षत्रियाधिकांना सगळ्यांना प्राधान्य दिलं. सगळ्यांना प्राधान्य दिल्यावर केविलवाण्या नजरेनं आदिशक्ती मुक्ताईनं समाजाकडे डुंकून पाहिलं आणि गंगाखेडच्या जनीच्या डोळ्यात पाणी आलं.
आम्हा सगळ्या स्त्रियांना परमार्थात कुठे चान्सेस आहेत काय? आम्हाला कुठे जागा आहे काय? आम्हाला कथा, कीर्तन, भजन, प्रबोधन, प्रवचन, कथा यात इंटरेस्ट घेता येईल काय? आतापर्यंत आपण पाहतो, क्षमा मागतो हे वाक्य माझे एडिट करून तुम्ही आज ना उद्या सोडणार आहेत आणि त्याचा भोग मला भोगावं लागणार आहे, तरी मी हिमतीनं ताकदीनं अभ्यास करून बोलतो आहे. आजही आपण एखाद्या विप्राला कर्मठ कांडी म्हणून हिनवतो, पण आपल्याही संप्रदायात अजून असे काही बुवा आहेत की ज्यांची शेंडी लांब आहे, ऊर्ध्वपुंड्र गोपीचंदन आहे, कपाळाला मोठा बुक्का आहे, पंढरीची वारी सातत्याने करतात, पण स्त्री शक्ती म्हटलं की त्याच्या डोळ्यावरती आणि कपाळावरती आठ्या पडतात. काय विकास महाराज, असा वर्ग महाराष्ट्रात नाही काय? मग तुम्ही सेक्युलर, तुम्ही परिवर्तनवादी, अजेंडा घेणारे, बंड पुकारणारे, संप्रदायात स्वीकारणारे तत्ववेत्ते कसे म्हणावेत? हा स्टडी करणारा विषय आहे की नाही? तरुणांनी मला तिथं माना हलून दाखवाव्यात. म्हणताना मात्र आघळ पघळ, आमच्याकडं नारींना प्राधान्य आहे, नरांना प्राधान्य आहे, सर्व जातींना आहे, धर्माला आहे, कुळाला आहे, गोत्राला आहे, प्रांताला आहे, वर्णाला आहे, भाषेला आहे, लिंगाला आहे, जातीला आहे. हे आघळ पघळ प्रवचन, व्याख्यान, कीर्तनात आपण सातत्याने ऐकत राहतो. पण एखादी वयस्कर तशी गंध लावलेली एखादी आजी माता जर आली तर आपला बुवा टोपी काढून तिच्या चरणावरती नतमस्तक होईल काय? हा येणाऱ्या काळात संशोधनाचाच विषय आहे, लक्षात धरा तुम्ही. आजही एखादी पोरगी चांगलं कीर्तन कदाचित करत असेल, कदाचित तिची कथा शार्प होत असेल, चारित्र्य संपन्नता असेल, वाघ माधुर्य असेल, स्वर उत्तम असेल, ताल करेक्ट असेल, प्रपंच उत्तम असेल, किंबहुना आईवडील बरोबर असतील आणि जिम्मेदारीनं जीवन ती जगत असेल आणि स्त्री धर्माचं पालन करत असेल, तर आपल्याला तिला स्वीकारायला प्रॉब्लेम काय? मला जरा उत्तर द्या ना, काय प्रॉब्लेम आहे? नुसतं पुरोगामित्व परिवर्तन झालं पाहिजे आणि समाज बदलला पाहिजे हे बोंबलून जमणार नाही, आचरणात आणावं लागणार आहे. विठाला विठाला विठाला. प्रमाण देताना मात्र आम्ही दोन दोन किलोचे टाळं छटाकावर आणले घोळून. यारे यारे लहान थोर याती भलत्या नारी नर अन करावा विचार नलगे चिंता कवना, हे म्हणलात तुम्ही. पण यारे यारे लहान थोर, काय बुवा लोक झोपडीत उतरतात, काय बुवा लोक एखाद्या तांड्यावर जातात, काय बुवा लोक एखाद्या सामान्याच्या कुटियात विश्राम करतात, एसी रूम, बंगला आणि चांगल्या निमंत्रकाकडे जातात की नाही? मग लहान थोर या बाबतीत चिंतन करावं लागेल की नाही? अभ्यास तुम्ही करा, मी भूमिका मांडून जाणार आहे, लक्षात धरा. नारी नर, नरांना प्राधान्य आहेच. टाळकरी आहेत, बुवा आहेत, दिंडी आहेत, फडकरी आहेत, महाराज आहेत, मठाधिपती आहेत, महंत आहेत, संस्था चालक आहेत. पण नारींच्या बाबतीत काय? नारी नारी मत कर यार, नारी रतन की खान, जिस नारी से पैदा हुए शुक भीष्म हनुमान.
शिवरायांची कथा सांगत असताना शिवरायांचं आधी स्मरण नाहीये. आइये महाराज जिजाऊ कुमार कथा सुनो. मासाहेबांचं आधी नाव घेतलं जायचं आणि कामगिरीला जात असताना आरंभाला ते जगदंब जगदंब म्हणायचे आणि मातोश्रीच्या चरणाला स्पर्श करायचे. लक्षात धरा. ज्ञानोबाराय समाधीला जाताना धन्यवाद ज्ञानोबारायाला निवृत्तीनाथ दादाला नाही दिला. धन्य धन्य तयाची कुशी ज्ञानदेव जन्मले. सावता महाराजांना धन्यवाद नाही दिला, पण सावता महाराजांना हृदयात परमात्मा साठवला याचं कौतुक तर केलंच, पण धन्य त्याची माता धन्य त्याचा पिता साठविला दाता त्रैलोक्याचा. प्राधान्य जातं मातृत्वाकडे. वाक्य देतो, सावध राहा. भारतीय संस्कृती पितृप्रधान असली तरी, पुन्हा ऐका, भारतीय संस्कृती पितृप्रधान असली तरी मातृत्वाच्या पराक्रमाची यशोगाथा वर्णन करणारी आहे. टाळ्याची जागा निघून गेली, उद्या परवा वाजवा. विठाला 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 विठ्ठल. जसं एखाद्या वादनात समेचा काल निघून गेल्यावर मग मान हलवण्यात काही मजा नाही, तसं क्रिकेटचा बॉल आल्यानंतर कॅच घेणारा जसे जीवाचं रान करतो आणि कॅच घेतो, तसं हे तत्वज्ञानाचं ग्राउंड आहे, मैदान आहे. मी बॅटिंग करतोय, तुमच्याकडे विचाराचा बॉल येणार आहे, तो हातात नाही कॅच करायचा, त्याला कान नावाचं पात्र लागतं. ऐका जी तुम्ही भक्त भागवत. आणि ज्याचे कान गेले ते वृद्ध लोक कीर्तनात आमच्या समोर असतात. कोणता अभंग होता काही मेळ लागला नाही बुवा. अशांच्या समोर दोन दोन तास आम्हाला चिंतन करण्याचा परमेश्वर कृपेने योग यायला लागला. अजून काय पाहिजे? सगळं द्रव्यावर नाही गड्यांनो, समाजाला परिवर्तनवादाची दिशा कीर्तन प्रवचनाच्या संप्रदायाच्या माध्यमातूनच मिळाली पाहिजे. विठ्ठल नारी नारी मत कर यार या हिंदी ओळीला आता संस्कृतचा अर्धा श्लोक सांगतो. यत्र नारीस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवताः. ज्या देशात, ज्या राज्यात पांडुरंग बाबा स्त्री शक्तीचा सन्मान होतो तो देश मा जिजाऊंचा असतो, याच्या जाणीवा तुम्हाला असल्या पाहिजेत. तो आवडीचा असतो, तो गिरिजेचा असतो, तो अहिल्यादेवींचा असतो, याच्या जाणीवा तुम्हाला असतो. मुक्ताईचा असतो, तो जनाईचा असतो, तो सकुबाईंचा असतो, तो बहिणाबाईंचा असतो, तो कान्होपात्रेचा असतो. आणि तो देश पवित्र ते कुळ पावन तो देश, जेथे हरीचे दास जन्म घेती, भोसले कुलोत्तम उत्पन्न होऊन या आसरा मातेनं जलदेवतेची उपासना केली. What mean जलदैवता असा प्रश्न विचारतो. एज्युकेटेड लोकांना, सायंटिस्ट विचारवंतांना कीर्तनकाराचं एज्युकेशन अभाव असल्यामुळं आध्यात्मिक तत्वज्ञानाला वैज्ञानिक भाव प्रकट करता येत नाही. तर प्रॉब्लेम असा होतो, आपल्या ती तरुणाई आणि तरुणी दुरावल्या जातात. इस्कॉनमध्ये तरुण तरुणी आहेत, प्रजापितात तरुण तरुणी आहेत, स्वाध्यायात तरुण तरुणी आहेत, बैठकीत तरुण तरुणी आहेत, निरंकारीत तरुण तरुणी आहेत. आपल्यात अभाव आहे. त्याचा प्रॉब्लेम असा आहे, आपण कीर्तनातच सांगतो संसार दुःख मूळ चहूकडे इंगळ. म्हणजे त्यांना सुखाने प्रपंच करायचा आहे, लग्न त्यांचं झालंय, आता एकरूप व्हायचंय, हातात हात द्यायचंय, दोघांची पसंती, लोणावळ्याला जायचंय, आता रो हाऊस घ्यायचा आहे, गाडी बुक करायची आहे, ते आपल्या पाया पडायला लागले, आपण म्हणायचं संसार दुःख मूळ. नाही कळलं तुम्हाला? वाक्य आहे का माझं? आपली फिलॉसॉफी अशी आहे की भारतातल्या तत्ववेत्यांनी ब्रह्मसत्यम जगन्मिथ्या जीव ब्रह्मैव नापराहा, त्यामुळं ते सरकतात बाजूला, आपल्याकडं येत नाहीत. मला काही पत्रकारांनी प्रश्न विचारला, महाराज नवीन टाळकरी पोरं का तयार होत नाहीत? मिस्किलपणानं हसत हसत कंटाळानं येता. तेवढ्याच ताकदीनं मीडिया तंत्राला मी उत्तर दिलं, जुने जोपर्यंत लवकर मरत नाहीत तोपर्यंत नवे तयार होत नाहीत. जुने काही गावात एवढे कुचकट आहेत, त्यांना कधी आठ मात्रेचा टाळ कळला नाही आणि नवीन पोरांना त्यांनी घेऊ दिला नाही. हातात टाळ घेतला की ठेव बाजूला, आडवा येतोय सरक. ते पोरग म्हणतं तुमची शपथ घेतो जन्मभर हात लावणार नाही, मी कदाचित हे घेईल पण हे घेणार नाही. ही कृपा जुन्यांची आहे. मुस्लिम बांधवात नमाज चुकली तरी हाताला धरतात, आजानला नेतात, गॅरेज बंद करतात, डोक्याला टोपी लावतात, हातपाय धुवायला लावतात, आदा करायला लावतात, परवरदिगाला खुदाला प्रार्थना करायला लावतात. आपल्या धर्माबद्दल औदासीन्यता आहे आणि धर्माची औदासीन्यता दूर होऊन तरुण तरुणींना आपला भारतीय धर्म कळावा यासाठी कीर्तन आहे. लक्षात धरा तुम्ही, यासाठी कीर्तन आहे, उगीच नाही. आपले लोक शिकलेल्या लोकांना जवळच घेत नाहीत. आपला एक अट्टास आहे, माळकऱ्यांच्याच घरी जाईल. अरे माळकरी तर आपलेच आहेत, पण ज्या तरुणींना ज्या प्राध्यापकाला माळ नाही त्याच्याकडे तू उतर. तू सातत्याने जाऊन जाऊन तो एक दिवस असा बदलेल, तोच गळ्यात माळ घेऊन रात्रीचा चारचा हरिपाठ स्वतःच गायला लागेल. आपण त्यांना दूर टाकतो. विकास महाराज चांगलं वाजवतायत, मग आपल्या लोकांनी काय करायचं? जुन्या वाजवणं चांगलं आहे पण ते धोतर नाही हो त्यांना. धोतर काय? फॉर एक्झाम्पल या आजही बेटर गोष्ट आहे, पण म्हणताना आत आतकरे जी चांगलं म्हणतायत पण त्यांनी धोतर घालायला पाहिजे. मला एक सांगा, आपल्या संप्रदायात अंतरंग लक्षणाला महत्व आहे का बहिरंग लक्षणाला महत्व आहे? बोला मैकवर.
अंतरंग, अंतरंग.
निवृत्ती सांग, निवृत्ती सांग काय ते अंतरंग लक्षणाला महत्व आहे. आपण बाह्य वेशाला का प्राधान्य देतो विनाकारण?
वा वा वा.
माझं एक वाक्य बोलू का तुम्ही? वरच्या मेकअपपेक्षा अंतःकरणाचा ओलावा अधिक महत्वाचा आहे, लक्षात घ्या.
समजा आमच्या विकासची बायको कीर्तन करते, तिला मी माझी लेक मानलं तर प्रॉब्लेम काय? कर बेटा तू कथा, कीर्तन कर. परप्रांतातले लोक यायला लागले आणि दीड दीड दोन दोन कोटी महाराष्ट्रात येऊन हिंदी भाषिक लोटायला लागले. माझं असं मत आहे, त्यांची भरती करण्यापेक्षा वारकरी पोरं श्रीमंत होत असले त्यांना द्या ना यार द्रव्य, काय फरक पडला?
वा वा वा.
विनाकारण आपलं जळगाव का करून घेता विनाकारण न पेटवताच? ही सुधारणा व्हायला पाहिजे. एका स्त्रीला त्या काळात.